दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
योगेश साठे.
गाव आपलं?
मुळशी.
आज कुणाला आणलंय?
कॉकटेल.
कॉकटेल. मित्रांनो, मुळशीकरांचा कॉकटेल सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार नियोजन काय?
आज चांगले ड्रायव्हरने केले.
अ, कुठल्या ड्रायव्हरांनी?
समीरांना.
समीरांना.
सिंगम ड्रायव्हर.
सिंगम. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जयेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
हिंद केसरी पाखऱ्या.
पाखऱ्या. कसं काय असणार आहे आजचं नियोजन पाखऱ्याचं काय?
नियोजन आज घरचीच गाडी, शिवची आणि पाखऱ्याची.
शिवची आणि पाखऱ्याची.
हम्म.
हा शि- शिव आहे का?
हा.
अ, कितव्यांदा पळते घरची गाडी काय?
ही आता आमच्या भागात आता एक दोन दिवसापूर्वी राहिली होती, मग आता परत इथं ही दुसरी तिसरी वेळ असेल गाडी आणायची परत.
दुसरी तिसरी.
हम्म.
म्हणजे इकडे काय पायऱ्याला अडचण वगैरे काय?
हा, पायऱ्याला येतात ते अडचण, पण बघू आता. आपल्याला म्हणजे बैलावर विश्वास आहे तेवढा, बैल देईन पर सगळ्यांना उत्तर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहन धुमाळ.
गाव आपलं?
मारणेवाडी मुळशी.
आज कुणाला घेऊन आलाय?
पाखऱ्या नंद्या.
हा पाखऱ्या आणि तो नंदी आहे.
पाखऱ्या.
कसं काय नियोजन असणार आहे काय?
काय बैल माळशिरस मधला बैल आहे.
अ, कोणावर पाहणार आहे म्हणजे पाखऱ्यावर का?
हा.
आणि नंद्याबरोबर? अ, धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अथर्व संतोष मांडेकर.
गाव आपलं?
गाव चाकण.
चाकण, पुणे.
हा.
आज कोणाला घेऊन आलाय?
आम्ही भारत केसरी हरण्यान लखनला घेऊन आलोय.
हरण्या आणि लखन.
लखन.
अ, कसं काय अ, नियोजन असणार आहे हरण्याचं?
हरण्याचं नियोजन इकडचंच केलंय, मुंबईचा.
कुठलं बैल आहे?
शिवाय आहे मुंबईचा.
मुंबईचा शिवा.
हा.
पहिल्यांदा जोड अ, पळती का?
नाही, पेडगावला पळवला त्याला.
शिवाबरोबरच?
नाही नाही, पेडगावला आपली घरचीच गाडी होती, याच्याला गटपास केला खुल्या अंतराने.
हा. आणि आज अ, ह्याच्यावर कोण पळणार आहे? लखन?
लखन बरोबर आहे आपला पुसेगावचाच बैल आहे.
काय नाव आहे त्याचं?
अं, सुलतान.
सुलतान आणि लखन पळणार.
हा.
आणि हरण्या आणि शिवा.
शिवा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज अर्जुनला आणलाय.
हां.
काय सांगाल, अं, किती वाजता निघालेला?
चार वाजता.
चार वाजता निघाला.
हम्म.
कसं काय नियोजन असणार आहे अर्जुनचं आजचं काय?
खर खरचुंडीचा बाबे आहे.
कसुंदीचा बाब्या. ह्या आधी पण अं, ही जोडी पळलेली ह्याच मैदानावर आणि प- परत आता ती जो- जोडी प- पळते.
हां. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विठ्ठल.
गाव आपलं?
हनुमानवाडी.
कुठं आलं?
नातेपुत्यापाशी.
नातेपुते.
हां.
किती वाजता निघालेला?
पहाटे पाचला.
पहाटे पाचला. आणि किती आ- सात साडेसातला पोहोचला असेल?
हां, तर अर्धा पाऊण तास झाला पोचून.
आज कोणाला घेऊन आलाय?
विठ्ठलला घेऊन आलो.
विठ्ठल.
हां.
कसं काय असणार आहे नियोजन आजचं विठ्ठलाचं? काय कुठलं?
आज आहे कबाली संघ.
Four by four.
हां.
आज अं, चांगलं नियोजन केलंय.
हां, नियोजन.
अं, आपलं विठ्ठल अं, कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे पाहिजे.
दोन्ही खांदी.
हां.
पब्लिकला.
पब्लिक.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
चालेल.
मित्रांनो, हिंद केसरी शिसवडीची रायफल सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेली आहे. दाजी नमस्कार.
नमस्ते.
आज रायफलला आणलाय एवढं लवकर?
आणलाय. आणलाय लवकर, हाय जवळ मैदान म्हणलं जायचं लवकर आपलं.
आज कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन पंकज शेटनी केलंय आज.
ह्या आधी गाडी पळली का ही?
पळी पळी एक नंबर केलाय.
एक नंबर गेलाय ह्या आधी अं, आणि तीच गाडी पळणार आहे आज.
हम्म. हो हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, नंद्याला घेऊन आलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे?
हाय, चांगलं नियोजन केलं.
कोणावर पळताना दिसेल?
हाय, लक्षभर पळताना दिसत.
लक्षावर पळणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोनू जाधव.
गाव आपलं?
निंबूत.
आज कुणाला आणलाय?
नांदेड.
नंद्या. कसं काय नियोजन असणार आहे काय?
मित्राचं बैल आहे, म्हणजे आपली घरची गाडी पळते त्यांची ना आपली. लई दिवस झालं पायरा चालला होता, पण ते काय जुळत नव्हतं. आज योग आलाय, आता पाहू.
दादा काय सांगाल, का घरचीच गाडी काय?
नाही, आता पोरांची इच्छा आहे त्यामुळे हाणायची आहे.
म्हणजे पहिल्यांदाच पळते का असं मैदान?
हा, पहिल्यांदा पहिल्यांदाच पळते मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शुभम देवकते, चिंच चिंचवड थेरगाव.
गाव आपलं? शेरगाव. आज अं, तेजाला आणलाय.
त्याच्याला आणलाय.
काय घरचीच गाडी वाटते?
घरची गाडी, ड्रायव्हर पण घरचा, घरचीच गाडी.
म्हणजे पूर्ण घरचाच साज पळणार आहे.
हा, ड्रायव्हर आमचा घरचाच आहे.
ड्रायव्हर कोण आहे ते?
रुपेश लेडकत.
दादा काय म्हणलं नाव तुमचं?
रुपेश लेडकत.
आज सगळी घरचीच गाडी आहे, घरचाच साज आहे आज.
हा, घरचीच गाडी, घरचा साज आज.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
पोपट बदने. कोरेगाव कोरेगाव.
गाव आपलं? कोरेगाव. आज कुणाला घेऊन आलाय?
जलवा.
मित्रांनो, कोरेगावकरांचा जलवा सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा कसं असणार आहे नियोजन जलवाचा तुमचं?
जलवाचा आज शिर्डीवाल्यांच्या शंभूवर आहे.
शिर्डीवाल्याचे स- शंभूर.
हां, लक्ष्मण ड्रायव्हर.
लय लांबचं नियोजन केलंय, कसं काय
हो, असते.
एवढ्या लांबचे संबंध?
चांगले संबंध आहेत. ते गारवाडा बावाल्यांकडे उतरलाय बैल.
हा हा शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
चालतंय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
चित्र आमची
अपशिंगकरांचा चित्र्या. कसं काय असणार आहे आज नियोजन? काय
नियोजन आज जोरात आहे.
कोणावर पाहताना दिसणार आहे?
इंद्रा.
कुठल्या गावचा?
मुळशीचा.
मुळशीचा. म्हणजे चोराची फाटी पण आता चित्राला लके म्हणायला लागेल.
लकी म्हणायला लागेल. हा दुसरा मैदान आहे आज. पहिला अकरा का चौदा तारखेला आपण एक नंबर केला बुलेट बरोबर.
हा, आणि ही इंद्राची गाडी भोरमध्ये एक नंबर केलेली गाडी तीच तुम्ही आज पळवताय.
आज परत घेऊन आलो. एक नंबर केलेली गाडी. हो.
कसं काय माळशिरसला तेच प्लॅनिंग असणार आहे काय?
हो, बघूया, आजच्या ह्याच्यावरती ठरलं जाईल.
म्हणजे शुभेच्छा तुम्हाला चिवणसाठी.
धन्यवाद.
नो, अपशिंगकरांचा चित्र सुद्धा या चोराच्या मैदानात दाखल झालेला आहे.